मोहतरम नाज़रीन, स्वागत है आपका Chalval Maharashtrachi न्यूज में। महाराष्ट्र के औरंगाबाद जिले के सिल्लोड ग्रामीण के बोरगांव में बारिश ने मच, मचाई तबाही, देहातों का राबता टूटा। खबर तफसील से। जराये से मिली खबर के मुताबिक बोरगांव और उसके अतराफ के इलाकों में गुज़िश्ता चौबीस घंटों से मूसलाधार बारिश का सिलसिला जारी है, जिसकी वजह से नदी नाले उबल पड़े हैं और जगह जगह पानी भर गया है। मकामी अफराद के मुताबिक सूरत हाल बाढ़ जैसी हो गई है और दस देहातों का राबता टूट चुका है। मुतासिरा गांव में बोरगांव सारवानी, बोरगांव बाजार, खातखेड़ा, मसला, सुम्पावाड़ी, लोधवालवाड़ी शामिल है। लोगों को आमद और रफ्त में सख्त दुश्वारी का सामना है, जबकि खेत खलियान और घरों में पानी दाखिल होने से नुकसान के इम्कानात बढ़ गए हैं।
नमस्कार, मी रविंद्र ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सिल्लोड ग्रामीण. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सिल्लोड ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर नदी, नाले, ओढे यांना पूर आलेला आहे. आज दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजताची ही परिस्थिती आहे.
हे काय को पाणी फेक रे
सिल्लोड ग्रामीण भागातील कोटनांद्रा, चारनेर, आमठाणा, घाटनांद्रा, केळगाव, बोरगाव बाजार, बोरगाव सारवणी, बोरगाव वाडी आणि संपूर्ण पूर्णा काठावर मोठ्या प्रमाणावर पुराचे पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे पूर्णा नदीकाठच्या तसेच चारणा आणि केळणा नदीकाठच्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही नदीच्या पाण्यामध्ये किंवा पुरामध्ये गंमत म्हणून पूर बघायला या पद्धतीने कोणीही जाणार नाही, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे.
हमदा, खाना लगाओ बेटा.
कोणीही जर कुठे अडकलेले असेल, कुणाच्या पाण्यात कोणी सापडलेलं असेल तर त्यांना आपत्कालीन मदतीसाठी पोलीस प्रशासन आणि संपूर्ण यंत्रणा चोवीस तास रस्त्यावर आहेत. कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीसाठी आपण एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधू शकतात. तसेच या संपूर्ण परिसरात प्रशासनाकडून तसेच पोलिसांकडून गस्त करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन आहे की कोणीही विनाकारण घराबाहेर पडू नये किंवा पुराच्या पाण्याकडे जाऊ नये. कुठलीही जीवितहानी होणार नाही.